प्रमुख म्हणून ज्यांना आम्ही मानतो त्या आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा द्याव्यात मनोगत व्यक्त करावं व या सभेला संबोधित करावं आदरणीय उद्धव ठाकरे साहेब व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर जमलेल्या माझ्या कुटुंबातील बांधवानो भगिनीनो आणि माता नो निखिलजी तुमच्याप्रमाणे माझाही माझ्याप्रमाणे यांचाही आणि यांच्याप्रमाणे यांचा या कॅमेऱ्याच्या पलीकडे बसलेल्या लोकांचा आजच्या या दृश्यावरती विश्वास बसत नसेल कारण समाजवादी आणि हिंदुत्ववादी हे एका व्यासपीठावरती कसे बरं ते तर बाजूला ठेवा एका वेळेला आमच्याशी रोज काही ना काहीतरी करून कुरापात्या काढून झगडा करणारे निखिलजी आणि कपिल पाटील हे आमच्या समोर होते ते आमच्या दोन माझ्या उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला कसे कारण आता वेळच तशी आलेली आहे कपिलजी तुम्हाला मी खास धन्यवाद देतो तुमचं अभिनंदन करतो तुम्ही केवळ एक तुमची काहीतरी हाऊस भागवायची म्हणून पक्ष नाही काढलात तर ज्या वेळेला देशाला गरज आहे लढवय्यांची गरज आहे अशा वेळेला पक्ष काढलेला आहात आणि नाव पण चांगले ठेवले समाजवादी गणराज्य पार्टी मला अनेक जण विचारतात की तुमचा नेमका विरोध कशाला आहे तो विरोध तुमच्या पक्षाचं नाव घेऊनच सांगतो की आता ही जी लढाई होणार आहे ती माजवादी विरुद्ध समाजवादी एका बाजूला माजलेले आहेत माजवादी आणि या बाजूला समाजवादी असे माजवादी आणि समाजवादी बोला तुम्हाला काय पाहिजे माजलेले लोक पाहिजेत समाजवादी म्हणजे तुम्हाला समजून घेणारे लोक पाहिजेत आणि एक ही गोष्ट खरी आहे की नितीश कुमार काय अशोकराव काय एवढ्या लवकर जातील आमच्यातून म्हणजे इथून तिथे असं कधी वाटलं नव्हतं हो कारण सगळ्यात आधी देशामध्ये दे यांच्या विरुद्ध आघाडी व्हावी अशी इच्छा नुसती व्यक्त करून बसले नव्हते तर माझ्याही घरी आले होते ते नितीश कुमार एक सुरुवात चांगली झाली होती दोन तीन बैठका झाल्या आणि नंतर साधारणतः आम्हाला एक संशय लागला होता तो सोडून द्या त्या सगळ्या खोलात मी काही जात नाही पण कपिलजी तुमचे आजही तिकडे बिहारमध्ये संबंध आहेत माझं मत आहे तुम्ही त्यांना सांगा ज्या ज्या वेळेला मोदीजी येतील बिहारमध्ये तेव्हा त्यांना तो एक व्हिडिओ आहे आज सुद्धा युट्यूबवर अव्हेलेबल आहे नसेल तर मी देतो साधारणतः आठ एक वर्षापूर्वीची बिहारमधल्या निवडणुकीत मोदीजीने सगळ्यांना सांगितलं होतं की मै तो नया था कुछ समज मे बाई आह ती अबी आही आहे नाही हमें नाही पता लेकिन उस वक्त तो मेरे समज में कुछ बात नाही रही थी अब सारी आने लगी है और अब पता चला कि से कुछ बियार की पचास हजार करोड बिहार का होण्या नाही त्या सभेत सांगितलं की कितना दे पचास हजार दू किस और जादा साठ हजार दे और स... जादा और जादा।, जादा।, जादा सत्तर हजार दे और जादा असं करत करत मग जणू काय मतांचा लिलावच मांडलाय असं करत करत नव्वद हजाराला बोली थांबली आणि मोदीजींनी सव्वा लाख कोटीचं पॅकेज बिहारला जाहीर केलं होतं आठ वर्षापूर्वी नितीशजींना विचारा त्यातले किती पैसे आले आणि किती बिहारच्या नियंत्र्यांसाठी वापरले ह्याचा हिशोब मांडा जर सव्वा लाख कोटी आले असतील तर मग आम्ही सुद्धा तुमच्या बरोबर यायला तयार होत आमचं उघडच आहे पण हा हा जो काही फसवा फसवीचा खेळ सुरू आहे हे पूर्वी दिलीप प्रभाळकरांचा एक चांगला चालायचा हसवा फसवी आता मोदीजींचं सुरू आहे फसवा फसवी फसवा फसवी वेगवेगळी रूपं घेऊन येतात वेगवेगळे काहीतरी भाई और मेरा और आपका बहुत पुराना रिश्ता आहे आपण एकदम गांगरून जातो अरे हो खरं यांचं पण आपण विसरून जातो की पूर्वी काय बोलले होते दोन वेळा आमची फसगत झाली आधीपासून पंचवीस तीस वर्ष आधी शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती होतीच पण दोन वेळेला आम्ही मोदीजींच्या त्या सगळ्या भूलथापानं भुलो होतो आम्ही त्यांना पाठिंबा दिला आणि पदरात काय पडले बरं धोंडे पडले तरी ठीक आहे कारण ढोंड्याला शेंदूर फासलं तर देव तरी होतो यांचं काय नुसतं गेल्या दहा वर्षामध्ये नामांतर झालेली आहेत योजनांची नावं बदला स्टेशनचं नाव बदला शहरांचं बदला तर दोन शहरांचं मी बदललं याचा मला अभिमान आहे छत्रपती संभाजीनगर केलं आणि दुसरं धाराशिव केलं जिल्ह्याचं नाव याचा मला अभिमान आहे आणि काँग्रेस राष्ट्रवादीने मला पाठिंबा दिला होता पण आता नुसतं योजनांचं किंवा गावांचं नाव नाही बदलत आता यांनी जुमल्याचं नाव सुद्धा गॅरंटी म्हणून केलेलं आहे जे आतापर्यंत जुमले होते अच्छे दिन आयंगे नाही वो तो जुमला होता है इस चुनाव के वक्त तो ऐसी कै नाही पडती क्या पंधरा लाख रुपये आपके अकाउंट मे जाएंगे काला धन आएगा। ये तो जुमला खा आता जुमल्याच्या ऐवजी त्याला नाव दिलं त्याने गॅरंटी तुम्ही किती पैसे खा काय वाटते ते करा भाजपात या आपण बाल भी नाही बाकावाय हो मेरी गॅरंटी आहे मोरी गॅरंटी आहे आणि तुम्हाला खोटं वाटतं की काय मी बोलतोय ते हा तुमचा विश्वास आज सुद्धा माझ्यापेक्षा त्यांच्यावर असेल तर मग प्रश्नच भेटला पण साधी गोष्ट सांगतो काल भारतीय जनता पक्षाने पहिली यादी जाहीर केली किती एकशे पंच्याण्णव लोकांची आता एकशे पंच्याण्णव लोकांमध्ये हा त्यांचा प्रश्न आहे पक्षांतर्गत आहे मी काय त्याच्यात जाऊ इच्छित नाही म्हणजे भाजपात पण जाऊ इच्छित नाही आणि त्यांच्या पक्षांतर्गत बाबीत सुद्धा जाऊ इच्छित नाही पण जी एकशे पंच्याण्णव लोकांची यादी आली त्या यादीमध्ये कोणाकोणाची नावं आहेत मोदीजींचं आहे शहांचं आहे सगळं पण मोदीजी आम्हाला नरेंद्र मोदी आणि अमित शहा ही नावं माहिती नव्हती तुमची आमची ओळख पाळत नव्हती भारतीय जनता पक्षाची ओळख आम्हाला प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांनी करून दिली आणि अगदी शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या युतीचे शिल्पकार म्हणून सुद्धा प्रमोद महाजन यांचं नाव लिहिलं जातं आहेच कारण आमचे कौटुंबिक संबंध तेव्हा होतेच पण त्यानंतर जे त्यांच्या सोबतीने आले, आले। नौ ते नितीन गडकरी आले जे पंच्याण्णव ते नव्याण्णव या आपल्या युतीच्या कालखंडात त्यांनी जी काय पंचावन्न उड्डाण पूल बांधले मुंबई पुणा रस्ता केला विक्रमी वेळेमध्ये केला आणि एक चांगला काम करणारा माणूस संघाचा आणि भारतीय जनता पक्षाचा कडवट निष्ठावान एक कार्यकर्ता आज ना? त्यांचं नाव पहिल्या यादीत नाहीये मग कोणीतरी म्हणेल तुम्हाला काय की नाही महाराष्ट्राची आधी अजून जाहीरच झालेली नाही ठीक आहे ना महाराष्ट्राची आधी जाहीर नाही नसेल झाली पण मुंबईतला एक माणूस ज्याच्यावरती भाजपानेच आरोप केले होते बेहिशोबी संपत्ती गोळा केली म्हणून तो मुंबईत राहणार माणूस कृपाशंकर सिंह त्याचं पहिल्या यादीत नाव आहे पण निष्ठावंत नितीन गडकरींचं नाव नाहीये ही कुठली गॅरंटी हा कुठला प्रकार आहे मग कुठल्या तो त्यांचीच जागत होती ना कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा हे खरंच आहे महाराष्ट्राने पूर्ण देश कुठे नेऊन ठेवला तुम्ही आमचा या जय जय महाराष्ट्र माझा या गाण्याला त्यांनी राज्यगीताचा राज्य दर्जा दिला चांगली गोष्ट अभिमान वाटावा असंच ते गीत आहे पण नुसतं त्याच्यावरती मानात डोलावणं आणि नुसतं ते झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलण्यापुरते गाणं नाही त्या गाण्यातले शब्द ऐका काय आहे ते काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी सह्याद्रीचा सिंह गरज वगैरे काय काय ना आणि दिल्लीचेही तक्त राखीतो गेल्या वेळेला महाराष्ट्राने आपल्या युतीचे बेचाळीस खासदार निवडून दिले नसते तर दिल्लीचं तक्त हे राखू शकले नसते आता तीच वेळ आलेले की दिल्लीच्याही तक्त फोडतो पहिल्यांचं तक्त आपल्याला फोडावं लागेल आणि मग आपलं तक्त तिकडे बसवावं लागेल यांची जी काय मिजास आहे आप बार चारस पार मी म्हणतो आप बार भाजपा तडीपार या गोष्टाने आपकी बार जोरात आप बार भाजपातडी पार कसले चारशे पार होता ते बघतो मी तुम्हाला अरे गेल्या वेळेला जर माझे चाळीस बेचाळीस महाराष्ट्राने निवडून दिले नसते तर तुम्ही अडीचशेच्या पुढे जाऊ शकला नसतात आणि दोन वेळेला तुम्ही आमचा विश्वासघात केला आम्ही हिंदुत्व म्हणून तुमच्या सोबत होतो जरूर होतो पण आमचं हिंदुत्व आणि तुमचं हिंदुत्व याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे तुमचं आहे ते हिंदुत्व आम्ही मानायलाच तयार नाही होत आज हे सगळे काय आलेत समाजवादी विचाराची लोक हे का माझ्याबरोबर आलेत मुस्लिम लोक मोठ्या प्रमाणात येत आहेत का येतात माझ्याबरोबर कारण आमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणार हिंदुत्व आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणार हिंदुत्व आहे आमचं हिंदुत्व आहे गाडगेबाबांचं हिंदुत्व आहे जो तहानला असेल त्याला पाणी देणं जो भुकेला असेल त्याला अन्न देणं ज्याच्याकडे वस्त्र नाही त्याला वस्त्र देणं ज्याच्याकडे घर नाही त्याला घर देणं असं काही नाही की गाडगेबाबा देव मानत नव्हते पण गाडगेबाबा ज्या वेळेला पंढरपूरची वारी असायची तेव्हाही तिकडे जायचे गाडगेबाबा माझ्या आजोबाने त्यांचं चरित्र लिहिलेलं आहे आणि माझ्या जन्माच्या आधी सुद्धा आजोबा आणि गाडगेबाबांची वेगळी त्यांची ऋणानुबंध होते स्नेहसंबंध होते माझी आई सांगायची बाळासाहेब सांगायचे की गाडगे बाबा घरी यायचे पण ते घरात नाही यायचे बाहेर बसायचे आमचं दादरचं घर मला नाही माहिती तुमच्यापैकी किती जण त्यावेळेला पाहिलं असाल आता तिकडे सुरप टावर झालाय पाठीकडे यायचे आणि सुनबाईला हाक मारायचे म्हणजे मा आला की काय भाकर तुकडा असेल तर दे आता गाडगे बाबा आले म्हटल्या सगळे पण आजोबा अरे आत आहे आतमध्ये नाही मी बाहेर बसणार आणि मग मा स्वयंपाक करायला लागले तर ते वेला सुनमाई असं नाही करायचं तुझ्याकडच्या कालचा शिळा काय भाकर तुकडा असेल तर मी चाललो काय तर ते, ते खायचे आणि हे गाडगे बाबा जेव्हा पंढरपूरला जायचे तेव्हा त्यांचा खराटा घेऊन ते तिथल्या त्या चंद्रभागीचं वाळवंट झाडत बसायचे काठ मग कोणतरी जायचं काय बाबा तुम्ही दर्शन घेतले की नाही मंदिरामध्ये आषाढी आहे ते म्हणाले हा बघ समोर जो बस पसरले ना हा माझा देव आहे जे वारकरी असेल ते सांगायचं हा माझा देव आहे इकडे मुलं बाळ बा महिला किती आलेल्या आहेत इकडे जर का साफसफाई नसेल कचरा साठला तर रोगराई येईल आणि जर रोगराई आली आणि ह्याच्यामध्ये काही घडलं तर तुझा आतला देव सुद्धा मला माफ नाही करणार पहिले ह्यांची सेवा कर ह्यांची सेवा केली तर आतला देव तुला पावेल हे आमचं हिंदुत्व आहे कारण हे संस्कार लहानपणापासून आमच्यावरती झालेले आज तुम्ही सगळे जण सोबत आले महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला आहात नेमकं काय का करणार आप आगे बोड हम तुम्हाला साथ आहे आले सगळे तुम्ही साथ काय का करायचं काय सांगा मला मला कुटुंब प्रमुख मानता त्याच्याबद्दल तर नक्कीच मी तुमचा ऋणी आहेच पण नेमकं का काम काय का करणार कारण तर पैसा तर आमाप आहे बरं गेले पंच्याहत्तर वर्ष काँग्रेसने देशाला लुटलं वर्षातही मला माहित नाही वर्षातही तू किती वर्षाताई आणि वर्षाताईचे वडील किती वर्ष काँग्रेसमध्ये आहेत त्याच्यामुळे काँग्रेसने देशाला किती लुटलं आपण हिशोब पडूया अर्थतज्ञ बसलेत मला सांगा आता जो काही एक ताळमेळ आलेला आहे निवडणूक रोख्यांचा त्याच्यात भाजपाकडे किती कोटी आहेत आठ हजार कोटी आणि काँग्रेसकडे किती आहेत आठशे कोटी मग कोणी देशाला लुटला किती कोणी लुटला काँग्रेसकडे तर आठशे कोटी असतील यांच्याकडे आठ हजार कोटी आहेत ते दहा वर्षातले म्हणजे जे काँग्रेसला सत्तर वर्षात जमलं नाही ते आम्ही करून दाखवलं हे मोदी बोलतात हे एकमेव हो सत्य आहे की जे काँग्रेसला पैसे जमव जमलं नाही ते भाजपने करून दाखवलं आठशे कोटी काँग्रेसने जमवले यांनी आठ हजार कोटी आणि तरी काँग्रेसवरती आरोप करतायत यांनी देशाला लुटला संपूर्ण एक असं वातावरण करायचं आणि ह्या पैशाचा वापयोग वापर किंवा गैरवापर प्रचंड मोठ्या प्रमाणात जाहिराती करून करायच्या जाहिराती हे प्रत्येक माझ्या सभेत सांगतो एखाद्या महिलेचा गरीब महिलेचा फोटो लावायचा आणि त्याच्याबरोबर बाजूला लिहायचं अशा पन्नास लाख कुटुंबियांना प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये प्र... घर मिळालं अशी ती महिला असते की जी कुठे शोधायची म्हटलं तरी सापडणार नाही पण गेल्या वर्षी एका न्यूज चॅनलने त्याचा पाठपुरावा केला आणि त्या बाई बंगालमध्ये सापडल्या लक्ष्मीबाई त्यांचं नाव मग त्यांच्या घरी गेल्या मोठ्या एका पेपरमध्ये फुल पेज जाहिरात आलेली त्या लक्ष्मीबाईंचा फोटो मोदीजींचा फोटो आणि गेल्या वर्षी असं लिहिलं होतं की असं जवळपास चोवीस लाख कुटुंबियांना मोदीजींनी छप्पर दिलं मग त्या वार्ताहर बाई होत्या त्या घरी गेल्या शोधत शोध शोधत आणि मग त्यांनी विचारलं की आपण नाम लक्ष्मीबाई आहे हा आपकी तस्वीर आई ये हाँ कुछ लोगों ने मुझे सुबह उठा तो मुझे पता चला कुछ लोगों ने कहा कि आपकी फोटो आई है तो ये फोटो कब ली तो हमें पता नहीं हमें पता नहीं ये कब ली तो आपको क्या घर मिला ये घर आपका है तो हाँ मेरा है मेरा नहीं मैं यहाँ रहती हूँ मेरा नहीं है ये तो किराए का घर है लेकिन इसमें तो लिखा है आपको घर दिया तो देखो ये घर है पांच सौ रुपया महीना मुझे भाड़ा देना पड़ता है मग त्या बाईंनी सांगितलं की कुठेतरी त्या कामाला गेल्या होत्या तिकडे बहुतेक हा फोटो काढला असेल म्हणजे कोणाचाही कशाला कशाचा पत्ता नाही आहे पण फोटो आहे आणि बाजूला प्रधानमंत्र्यांचा फोटो आहे म्हटल्यानंतर आपण विश्वास ठेवतो की अरे माझ्या गावात नसेल पण बाजूच्या गावात नक्की घर दिलं असेल कारण प्रधानमंत्र्यांचा फोटो आहे अजूनही जनतेचा सरकारवरती नाही पण सरकारी जाहिरातीवरती थोडा विश्वास आहे आणि इकडेच आपण फसतो उज्ज्वला योजना एवढ्या लाख लोकांना आम्ही गॅस सिलेंडर दिला एवढ्या कोटी लोकांना आम्ही रोजगार दिला कुठे आहे कुठे रोजगार कुठे आहे आणि संपूर्ण वागळी जी तुम्ही फिरता आम्ही सगळेच फिरतो आहोत तुम्ही सुद्धा फिरता तुम्ही तर जनतेमध्येच असता जिथे जिथे जातो तिथे तिथे असंतोष आहे शेतकरी आक्रोश करतोय काम कामगार आक्रोश करतोय विद्यार्थी आक्रोश करतोय पण सगळ्यांच्या मनामध्ये एकच भीती आहे की ईव्हीएम मध्ये काय होणार बरोबर ना तुमच्याही मनात आहे ईव्हीएमचं काय ईव्हीएमचं काय ईव्हीएमचं काय असा एक संभ्रम निर्माण केला जातोय की काय वाटेल ते झालं तरी ईव्हीएम मध्ये ते घोटाळा करतील आणि ते जिंकतील अजिबात नाही या वेळेला जर त्यांनी तसा प्रयत्न केला उघड उघड असंतोष रोष दिसतोय सरकार विरुद्ध रोष दिसतोय पण ईव्हीएम मध्ये घोटाळा करून जर भाजपा जिंकलं तर देशात मध्ये असंतोषाचा भडका उडाण्याशिवाय राहणार नाही एवढा तीव्र असंतोष हा जनतेमध्ये आहे करून बघाच ईव्हीएम घोटाळा करूनच बघा तुम्ही कारण प्रत्येक वेळेला काहीतरी एक म्हणजे आता तेलंगणामध्ये काँग्रेस जिंकली मग ईव्हीएम कुठे गेली इकडे ते जिंकले मग ते कुठे गेलं नाही पण देशाभर देशभर जो एक आक्रोश आहे आणि मी तर जातो लोकांमध्ये जातो शेतकऱ्यांमध्ये जातो इथे कोणी शेतकरी असण्याचा प्रश्न नाहीये पण ग्रामीण भागामध्ये माझ्या जाहीर समयमध्ये जवळपास सगळेच्या सगळे शेतकरी असतात मी विचारतो शेतकरी किती हात वर करा मग शेतकरी सगळे हातवर करतात आणि त्यांना मी सरळ विचारतो मी मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडी सरकारने जे तुमचं कर्ज माफ केलं होतं कर्ज मुक्ती केली होती ती तुम्हाला मिळाली होती की नाही ते सांगा उघड सांगा आणि मी चॅनलच्या समोर विचारतो त्यांना सगळेजण जोरात ओढून सांगतात हो मिळाली होती आपत्तीमारी जी मदत महाविकास आघाडी सरकारने केली होती ती तुमच्यापर्यंत पोहोचली होती की नव्हती सगळे सांगतात मिळाली होती मग आता त्याच्यानंतर हा दुष्काळात तेरावा महिना म्हणून हे घटनाबाह्य सरकार आलेला आहे त्यांनी केलेली मदत पोचते का त्याला पोचलेलीच नाहीये कर्जमाफी तर सोडूनच द्या पुन्हा कर्जाचा डोंगर चढलेला आहे कपिलजी तुम्ही सांगत होता हे किती म्हणजे अख्खी रात्र जाईल पण ह्या सरकारची सगळी सरकारचा नाकर्तेपणा सांगायला गेलो तर रात्र पुरणार नाहीये आणि ही लढाई ज्या वेळेला मला आश्चर्य वाटतं की काही सुशिक्षित लोक विचारतात की तुमच्याकडे पर्याय कोण आहे म्हटला हा प्रश्न तुम्ही भाजपला विचारा भाजपकडे पर्याय कोण आहे कारण स्वतः नरेंद्र मोदींनी सांगितले की एकच प्रॉडक्ट किती वेळा लाँच करणार हीच परिस्थिती भाजपची एकच प्रॉडक्ट किती वेळा घासून पुसून पुन्हा पुन्हा लॉन्च करणार गेल्याही वेळेला तेच त्याच्याही गेल्या वेळेला तेच म्हणजे जणू असं काही ते प्रॉडक्ट लाँच करतात की हा अल्लाउद्दीनचा जादूचा दिवा आहे घासला की तुमचं स्वप्न साकार होईल पण किती वेळा घास हात झिजला पण अजून स्वप्न काय त्यातून काही थापांशिवाय दुसरं काही बाहेरच पडत नाहीये माय भाजपाकडे मोदींना पर्याय आहे आणि आम्ही जे सगळे एकत्र येतो एका विचाराने येतो आहोत ते मोदींविरुद्ध येत नाही आहोत ते हुकुमशाही विरुद्ध येतो आहोत हुकुमशाही आम्हाला या देशाला हुकुमशाही हुकुमशाह नको आहे आणि हुकुमशाहीला एकच पर्याय येऊ होऊ शकतो आणि होतो तो म्हणजे लोकशाही आम्हाला लोकशाही या देशातली टिकवायची हाच आमचा पर्याय आहे आमच्याच डोळ्यासमोर मोरी किंवा भाजप नाही तर त्यांची ती हुकुमशाही वृत्ती आहे आणि त्या वृत्तीला पर्याय देण्यासाठी आम्ही भले थोडे विचारांनी वेगळे वेगळे असलो तरी देशभक्त म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहोत आज आम्ही सगळे देशभक्त आहोत सगळे मी तर सगळ्या दे राज्याला आवाहन करतोय कारण देश खूप मोठा आहे ठेवा तूर्त या निवडणुकीपुरतो तुमचं जात पात धर्म सगळं बाजूला ठेवा आणि देश भक्त म्हणून एकत्र या आणि पहिल्या देशाला वाचवा कारण देश टिकला तर आपण टिकवणे आपण टिकलो हो, तर मग धर्म कसा टिकवायचो तो आपण कधी बघू शकतो आता देशाला वाचवणं हाच आपला धर्म आहे आणि जे माझे आजोबा सांगायचे की पहिल्यांदा देश डोळ्यासमोर ठेवा देश आशीर्वाद द्यायला देव पाठीशी पाहिजे पण देशसेवा आणि देश हा आपल्या नजरेसमोर असला पाहिजे आणि आशीर्वाद देणारा देव हा पाठीशी असला पाहिजे आज हे लोक देव समोर ठेवतायत आणि देश कुठे टाकलाय हे त्यांना सुद्धा कळत नाहीये नुसतं रामनामाचा जप करताय आणा ना रामराज्य आणा मग तुम्ही मणिपूरमध्ये जाऊ शकला नाहीत पण लक्षद्वीप मध्ये जाऊन पाणबुळ तिकडे डुबून आलात पाण्याखाली जाऊन आलात द्वारके तिकडे पाण्याखाली जाऊन आलात पा समुद्राच्या तळाला जाऊ शकता पण मणिपूरमध्ये जाऊ शकत नाही राम राज्य आणि प्रभू रामचंद्रला देव का मानतो कारण त्यांनी त्याचा कारभार केला होता तुमचा नुसताच भार आहे कारभार कुठे हे रामराज्य नाही आम्हाला नुसतं प्रभू रामचंद्र नाही आम्ही राम सीता लक्ष्मण हनुमान सगळ्यांचे आम्ही पुजारी आहोत सगळ्या देश आणि जगातले सगळे करोडो लोक त्यांना राम रामाची भक्ती करायला सांगण्याची भाजपनी गरज नाहीये राम राज्य कसं असायला पाहिजे हे मला वाटतं त्यांनी ते आता जरा देशातली जनता त्यांना घरी बसवेल तेव्हा रामायण त्यांनी परत वाचावं का रामाची भक्ती आज सुद्धा केली जाते छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सुद्धा त्यांचा गनिमी कावा हा एक प्रकार होता गनिमी कावा कारण समोरचा शत्रु तुल्य फार मा, मातब्बर होता म्हणजे आज जसा भारतीय जनता पक्ष आहे पैशाने मजबूत आहे शासकीय यंत्रणा त्यांच्या दाराशी झाडलोट करतायत